नमस्कार मंडळी, Guru Krupa ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज सकाळीच मशीनवर बसण्याचं कारण कारण थोडं अर्जंट होतं, तर सकाळीच मशीनवर बसले. आता परत जायचे शेतामध्ये मल्चिंग काढायसाठी, कारण आपली गोबी होती शेतात, तर गोबीचा एक रुपया नाही मिळाला. पण शेत तर आपल्याला तयार करावंच लागेल, कारण शेतकऱ्याचं कसं असतं, मिळाला भाव तर घ्यायचा, नाही तर चाललंच आहे. तर बघा ब्लाऊज शिवला आहे आता सकाळीच, कसा ब्लाऊज वाटला नक्की सांगा. तर अशा प्रकारे ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली, कारण मी असा ब्लाऊज पहिल्यांदा शिवला आहे. तसे तर वेगवेगळे गळे भरपूर शिवते, पण असा ब्लाऊज मी अजूनसुद्धा नव्हता शिवला. आणि ब्लाऊज पाहू शकता किती शिवून पडलेले, पण आता सकाळचे आमच्या इकडं प्लॉट असतात, तर शेतातले कामामुळं महिला काही ब्लाऊज न्यायला यायचं काम नाही, फक्त शिवून चालू आहे. आणि चला सर्वांना शुभ सकाळ, बाय.